फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत एकदम आकर्षक, स्टायलिश आणि बजेट फ्रेंडली अशी रिमझिम शॅडो स्टोन साडी. फक्त चारशे पन्नासमध्ये मिळणारी ही साडी पाहून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. या साडीचा सर्वात मोठा आकर्षण म्हणजे तिचं शॅडो स्टोनवर्क. अगदी बारकाईने बसवलेले आणि झगमगणाऱ्या स्टोनची झळाळी तुम्हाला एकदम फेस्टिव्ह आणि रिच लुक देते. यावर दिलेलं कटवर्क बॉर्डर साडीला अजूनच शोभा आणतं. फुलांच्या आणि पानांच्या सुंदर डिझाईन्समुळे ही साडी पारंपरिक आणि मॉडर्न दोन्ही प्रकारे कॅरी करता येते. या साडीसोबत मिळणारं स्टोनवर्क ब्लाऊज संपूर्ण लुकला पूर्णता देतं. लग्न समारंभ, सण, उत्सव किंवा खास प्रसंगांसाठी ही साडी परफेक्ट आहे. हलकी, एलिगंट आणि एकदम किफायतशीर, म्हणजे फॅशन आणि बचत दोन्ही एकाच वेळी. जर तुम्हाला स्टायलिश दिसायचं असेल आणि बजेटमध्ये काहीतरी आकर्षक शोधत असाल, तर ही रिमझिम साडी तुमच्यासाठीच आहे. फक्त चारशे पन्नासमध्ये मिळणारी ही साडी एकदा घेतली की पुन्हा पुन्हा वापरावीशी वाटेल, कारण तिचा लुक कधीही आउट ऑफ फॅशन जाणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही सुंदर रिमझिम साडी कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. अशाच आणखी सुंदर आणि बजेट फ्रेंडली फॅशन अपडेटसाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया अशाच आणखी एका स्टायलिश व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टायलिश राहा आणि हसत राहा.